आणि आमच्या विनंतीवरून खास आपल्या समोर ते एक सुंदर कविता सादर करतील. कविता काय सादर करणार आहे ते त्यांनाच विचारायचं.
हॅलो, हा हे बरोबर आहे. सर्वप्रथम आमच्या दत्तादाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. आमचे मित्र, खरं तर मी खूप वर्ष राहिलो इथं वडाळ्यात, हे सगळेच मित्र आहेत माझे. काही लिहिलं नव्हतं, पण आता सगळ्यांनी म्हटलं की काहीतरी लिही. सो ती एक परीक्षा होती. कविता नाही पण शुभेच्छा पर चार शब्द आहेत राणे साहेब आणि सगळे सन्माननीय मित्र यांना. गोड मानून घ्या, वाढदिवस आहे, त्यामुळे नक्की मध्ये मध्ये टाळ्या वाजवा. जो टाळ्या वाजवणार नाही त्याला केक मी देणार नाही. सो तुझं सगळ्यांमध्ये मिसळून जाणं आवडतं आम्हाला, तुझं सगळ्यांमध्ये मिसळून जाणं आवडतं आम्हाला, तुझं सगळ्यांना सांभाळून घेणं आवडतं आम्हाला, तुझं सगळ्यांमध्ये मिसळून जाणं आवडतं आम्हाला, तुझं सगळ्यांना सांभाळून घेणं आवडतं आम्हाला, तुझ्या वडीलकीचं नातं वेड लावतं आम्हाला. हे पर्सनली माझा मोठा भाऊ असल्यामुळे तुझ्या वडीलकीचं नातं वेड लावतं आम्हाला, तुझं कुटुंबावरचं प्रेम भावतं आम्हाला, तुझं वडीलकीचं नातं वेड लावतं आम्हाला, तुझं कुटुंबावरचं प्रेम भावतं आम्हाला. तू कुटुंब वत्सल, तू कलाकार, तू दर्यादिल, तू कुटुंब वत्सल, तू कलाकार, तू दर्यादिल, तू कुटुंब वत्सल, तू कलाकार, तू दर्यादिल, तुझं दोस्तांमध्ये रमणं आवडतं आम्हाला. तू कुटुंब वत्सल, तू कलाकार, तू दर्यादिल, तुझं दोस्तांमध्ये रमणं आवडतं आम्हाला. तू पदाला देतोस न्याय, तू पदाला देतोस न्याय हे आवडतं गावाला, तू पदाला देतोस न्याय हे आवडतं गावाला, तुझं सांभाळून घेणं आवडतं भावाला. तू पदाला देतोस न्याय हे आवडतं गावाला, तुझं सांभाळून घेणं आवडतं भावाला. तुझा सगळ्यांना जिव्हाळ्याचा आश्रय आहे, तुझा सगळ्यांना जिव्हाळ्याचा आश्रय आहे, कारण तुझ्या नावातच दत्तात्रय आहे. तुझा सगळ्यांना जिव्हाळ्याचा आश्रय आहे, कारण तुझ्या नावातच दत्तात्रय आहे. शेवटच्या दोन ओळी, पूर्ण होवोत सर्व कामना हीच आमची इच्छा, पूर्ण होवोत सर्व कामना हीच आमची इच्छा. दत्तादादा वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा, दत्तादादा वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा.